Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
मनाचा मोठेपणा लागतो. मी नेहमी म्हणतो की मंत्रीपद किंवा कुठलीही मोठी पदं हे देव सिलेक्ट करत असतो, देव ती माणसं नेमत असतो. हे सगळ्यांना शक्य नसतं. मेहनत केली आहे. जसं मी म्हटलं, नितेश असा नव्हता, अतिशय वेगळा होता. मला अजूनही आठवतं, मी अमेरिकेत जाऊन काहीतरी 2 महिने झाले होते आणि तेव्हा मोबाईल फोन नव्हते. आम्ही त्या लँडलाईनवरून फोन करायचो. आणि 2 महिन्यानंतर मी एकटाच गेलो होतो तिकडे. मी मुंबईत फोन केला, माझ्या घरी फोन केला आणि फोन केल्यानंतर मग बाबा बोलले, आई बोलली आणि मग नितेश फोनवर आला आणि मग आम्ही मराठीत एक दुसऱ्याशी बोलायला लागलो. माझं 2 वाक्य मराठीचं ऐकल्यानंतर तो मला बोलला की तू अजूनही मराठी बोलतोस? किती साधा होता. म्हणजे त्याला असं वाटलं की मी अमेरिकेत गेलो म्हणजे आता की मी मराठी विसरलो. पण 2 महिन्यामध्ये त्याला असं वाटलं की मी इंग्लिशमध्ये बोलणार आणि मराठी मला येणार नाही. इतका साधा, इतका सरळ. आणि आजच्या जगामध्ये असा भाऊ मिळणं हे फक्त माझ्या नशिबात आहे. या गोष्टीचा खरोखरच मला आनंद आहे. खूप मेहनत केली त्यांनी. मी नेहमी म्हणतो की हे सगळं अंगावर घेणं, हे सगळे विषय मांडणं आणि ते लोकांना पटवून देणं हे काय सोपं नाही. हे सगळे विषय मांडत असताना सगळ्या बाजू सांभाळावं लागतात. आणि तो लहानपणापासूनच तसा हुशार, म्हणजे अभ्यासात हुशार, बाकी सगळ्यामध्ये मी हुशार. तर बाकीचं काय काय मी सांगत नाही, पण अभ्यासात अतिशय हुशार. आणि तो हुशार असल्यामुळे माझी अडचण व्हायची. तो झटकन पुढे घेऊन यायचा, बघ मला किती मार्क मिळाले. मी म्हणलं, हो भूक लागले. आणि त्या डोक्याचा वापर त्यांनी राजकारणात आल्यानंतर जसा केला ना, खरोखरच त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. फार लोकांना जमलं नाही ते आणि ते जमणार देखील नाही. तर त्याच्यासाठी राणे फॅक्टरी लागते.
आणि हे सगळं बघत असताना एक भाऊ म्हणून मला खरोखरच खूप समाधान वाटतं की ही अतिशय अवघड गोष्ट हे कशी केली असेल, हे खरोखरच माझ्यासाठी पण एक कोडं आहे. पण नितेश, तू करून दाखवलंस, त्या गोष्टीचा खरोखरच अभिमान आहे. आणि हे सोपं काम नव्हतं तुझ्यासाठी, मला माहिती आहे. त्याच्या अख्ख्या जगामध्ये त्याचा एकच मित्र, त्याचं नाव निलेश राणे. इतर वेळेला तुम्हाला नितेश राणे कधी हसताना दिसणार नाही, माझ्या बाजूलाच असताना दिसणार. आणि तुम्ही म्हणता मी हसत नाही, पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे, त्याच्या सरळ स्वभावामुळे तो अनेक लोकांना राजकारणी वाटतो. दत्ता सामंत साहेब, तो राजकारणी नाही आहे, नाही, खरोखरच राजकारणी नाही. आज पण मंत्री झाला, म्हणजे सरळपणा किती असतो, पण मोठ्या भावाच्या नंतर मी कसा बोलू म्हणून माझ्यासाठी माझ्या अगोदर तू इथपर्यंत आला. हे संस्कार जे राणे साहेबांनी दिले आणि जो मनाचा मोठेपणा लागतो, अशीच माणसं देव निवडत असतो आणि तसा नितेश राणेला देवाने निवडला. आणि नियतीचा खेळ बघा कसा असतो. राणे साहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले, फिशरीज डिपार्टमेंट आणि पोर्ट डिपार्टमेंट हे तुमच्याकडेही होतं आणि नितेशची मंत्री म्हणून सुरुवात पण या डिपार्टमेंटमधूनच झाली. तुम्ही कणकवलीचेच आमदार होतात, आज नितेश कणकवलीचाच आमदार आहे. तेव्हा मालवण जोडीला होतं, आज बाजूला जोडीला भाऊ आहे. हे सगळं नियतीने जुळून बघा कसं आणलं. दत्ता सामंत साहेब, अनेक लोकांनी आपल्या घराचे पत्ते बदलले, आज राणे आले, त्यांना वाटतंय की आता काय होईल. पण मी तुम्हाला सांगतो, नितेशचा स्वभाव बघून आणि आम्हाला आता काम करायचं आहे, आम्हाला आता कुठल्याही वेगळ्या विषयामध्ये काय जायचं नाही, वेगळ्या विषयात पडायचं नाही. आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिलं. नितेशला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं, हे फार विश्वासाने पक्षश्रेष्ठींनी दिलं, महायुतीच्या नेत्यांनी दिलं. ते कुठेतरी चांगलं त्याच्यातलं व्हावं. जे आम्ही माझ्या नेहमी आमच्या भाषणामध्ये बोलायचो की 2014चा काळ आठवा, त्याच्या अगोदरचा काळ आठवा, जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते आणि निधी आणायचा असतो हे अनेक लोकांना माहीत नव्हतं, कारण का राणेसाहेब होते तो निधी येणारच हे मंत्रालयालाही माहीत होतं, हे विधिमंडळालाही माहीत होतं. अशी एक परत एकदा परिस्थिती इकडे निर्माण झालेली आहे. मी मनापासून, कारण का नितेशला पुढचं आणि मलाही तिकडे जायचं आहे, नागरी सत्कार तिकडे कणकवलीला आहे. <clears throat> माझ्यानंतर भाषण नितेश करेल आणि राणेसाहेब करतील.
पण सांगत असताना नितेश खूप मोठा हो, ही अजून सुरुवात आहे, अजून तुला खूप मोठ्या पदांवर मला बघायचं आहे आणि आम्हाला सगळ्यांना, कारण का तू मेहनत करू शकतो, तू एवढी मेहनत करून इथपर्यंत आलेला आहेस. फार लोक मेहनत करू शकत नाही, दिवसातले 24 तास देऊ शकत नाही, महिन्यातले 30 तास देऊ शकत नाही. तू असे अनेक वर्ष दिलेले आहेस आणि स्वतःला घडवलेलं आहेस. म्हणून आता हे सगळं तुझ्या अंगावर जरी असलं तरी आम्ही सगळे मिळून तुला मदत करू, आम्ही सगळे मिळून तुला तुझं काम हलकं करू, जड करणार नाही. कारण का मला सामंत साहेब बोलले होते, निलेश 23 नोव्हेंबरपर्यंत गप्प बसायचं आहे, त्याच्यानंतर काय करायचं हे सामंत साहेब तुम्ही बोलला नव्हता, पण आता नितेश राणेसाठी गप्प बसावं लागेल. ह्या नेहमी नेहमी अडचणी, पण ही चांगली अडचण आहे, ही माझ्या मनाला स्पर्श करणारी अडचण आहे. आणि 100% नितेशला जे सहकार्य लागेल आम्ही भाऊ म्हणून आणि आमचा पक्ष म्हणून आम्ही 100% त्याच्याबरोबर उभे राहू, त्याला सहकार्य करू. जसं मी बोललो, या जिल्ह्यांनी आपल्यावर आशीर्वाद ठेवला, या जिल्ह्यांनी आपल्याला जे मागितलं तेवढं दिलं. आता नितेश आपली ही आता वेळ आहे, जिल्हा जे मागेल ते आपल्याला जिल्ह्यासाठी उभं करावं लागेल, तेवढं या निमित्ताने बोलतो. परत एकदा मनापासून तुला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.